Hello everyone, good morning. मी आहे वैदेही and welcome back to my channel. तुम्ही सगळेजण कसे आहात? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त असाल. तर आज आहे अक्षय तृतीया आणि आज अक्षय तृतीया असल्यामुळं मी छानपैकी देवाची पूजा करणार आहे. तर पूजा कशी कशी करायची अक्षय तृतीयाला आणि लक्ष्मीची पूजा कशी करायची, तर सगळं या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. आणि आम्ही उद्या जाणार आहोत पुण्याला. तर मी मावशी झाली आहे, तर माझ्या दीदीला मुलगी झाली आहे. So congratulation both of you, the and जिजू. तर छानपैकी गोंडस दीदीच्या घरी लक्ष्मी आली आहे. तर मी ती खूप एक्सायटिंग आहे तिला भेटण्यासाठी. तर पहिला मी पूजा दाखवते आणि मग नेक्स्ट डे पण मी कंटिन्यू करणार आहे. तर तुम्ही हा व्लॉग असाच कंटिन्यू करा, व्लॉग स्किप नका करू, शेवटपर्यंत नक्की बघा. You people stay tuned. तर पहिल्यांदा मी छानपैकी उंबरठा क्लीन करत आहे. तर दरवाजे, उंबरठा, जिथं तिथे धूळ असते ते पहिल्यांदा सगळं क्लीन करायचं. तर क्लीन करत आहे. आणि आज आंब्याचे तोरण लावतात घरी. तर आंब्याचे तोरण मी केले नाही, पण आंब्याचा फाटा नक्कीच देव हॉलच्या एंट्रीला लावला आहे. आणि मग मी आता करत आहे हळदी लेपन. तर हळदी लेपन का करतात, तर आपल्या घरातली जी निगेटिव्हिटी आहे, जी निगेटिव्हिटी बाहेरून येत असते, तर ते हळदीचं लेपन केल्यामुळं घरातली निगेटिव्हिटी व बाहेर जी येणारी माणसांकडून जी निगेटिव्हिटी असते ती सगळी जाते. आणि देव लक्ष्मी जेव्हा घरी येते त्यावेळेस एकदम प्रसन्न पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी वाटतं. तर त्यामुळे मी छानपैकी ठाक क्लीन केले, हळदीचं लेपन लावले, फुलं वाहिले, उंबरठ्याची पूजा केले. तर असं छानपैकी करत आहे. तर ॲक्च्युली मला तसं खूप छान वाटतं, मला देवाचं करायला खूप म्हणजे खूप आवडतं. आणि आपण आपल्या जेव्हा आपल्याकडं कठीण परिस्थिती येते त्यावेळेस देव आपल्याला नक्कीच कुठल्या ना कुणाच्या रूपात, माणसांच्या रूपात, कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला देव मदत नक्की करतं. त्यामुळे देवाचं केलेलं कधी वाया जात नाही. आणि मला देवाचं खरंच मनापासून खूप आवडतं करायला. तर मी आता छानपैकी रांगोळी काढते. तर सकाळीच अनुपनी देवाची खरं तर पूजा केली होती, पण अक्षय तृतीया आहे त्यामुळं देवाला आपण अभिषेक करावा. तर मी फक्त गणपती, स्वामी समर्थ आणि लक्ष्मी आणि अन्नपूर्णा यांना मी अभिषेक घातला आणि छानपैकी पूजा केली त्यांची.
तर स्वामी समर्थांची पूजा झाली, गणपतीची पूजा झाली, अन्नपूर्णा मातेची पूजा झाली, लक्ष्मीची पूजा झाली. आता मी करत आहे कलशाची पूजा. तर जेव्हा आपण कलश ठेवतो त्याच्या खाली अगोदर थोडे तांदूळ आणि हळद कुंकू लावायचं, म्हणजे त्याच्यावर त्या हळद त्या तांदूळवर तुम्ही वर कलश ठेवा. त्या कलशावर तुम्ही किंवा हळद कुंकूचं कल कलशाला हळद कुंकू लावा. आणि मग आपण आता कलशाची पूजा करणार आहोत. तर कलशाची पूजा कशी करायची, तर पहिल्यांदा आपण तांदूळ ठेवायचे, कलशामध्ये अर्धे तांदूळ ठेवायचे, त्यानंतर हळकुंड. अक्षय तृतीया म्हणजे काय, आज जे काय करेल आपण ते अक्षय होत जाणार, ते वाढत जाणार. तर आपल्याकडं धनधान्य कधीच कमी पडू नये. मी हळद, सुपारी, तांदूळ, कॉईन्स, खरं तर नोटांपेक्षा कॉईन्सला जास्त महत्त्व असतं, तर त्यामुळे लक्ष्मी आपल्याकडे वाढत जाते. त्यामुळे मी कॉईन्स ठेवले होते, नोट ठेवली होती, सोन्याचं ना तुमच्याकडे सोन्याची जी काही वस्तू असेल तुम्ही ती ठेवू शकतात. तर अनुप वैष्णवदेवीला गेला होता, तर तिथं दर्शन झाल्यानंतर कॉईन्स देतात, तर ते लक्ष्मीचं वैष्णवदेवीचं कॉईन पण त्यात ठेवले होते की घरात लक्ष्मी भरपूर वाढावी म्हणून. तर तुम्हीही जेव्हा पूजा कराल तेव्हाच खरंच घरात खूप खूप म्हणजे खूप छान वाटतं आणि आपल्या घरात एक पॉझिटिव्हिटीचं वातावरण तयार होतं. तर त्यामुळे असं छानपैकी हळद कुंकू लावा, त्याला फुलं वाहा. तसंच मनापासून इच्छा, मनापासून जे काही आपली मनाची इच्छा आहे ती देवीला मागा, ती नक्कीच तुमची कंप्लीट होते. आता मी हा व्लॉग खूप लेट पोस्ट करत आहे, I know, पण नेक्स्ट इयरला तुम्ही ही नक्की पूजा नक्की पूजा तुम्ही करा.
तर जस्ट आता पूजा ते सगळं झाली आणि आज आईने मला सवाष्ण म्हणून जेवायला बोलवलं आहे. तर म्हणलं पहिला सकाळचे पटपट कामं उरकून घ्यावे. तर नाश्ता ते सगळं केलं, तर आज आप्पे केलते नाश्त्याला. तर मस्तपैकी नाश्ता ते केलं. मी नाही केला अजून नाश्ता, मी आता आईकडे जाऊन डायरेक्टली जेवणच करणार आहे. तर जस्ट माझी आता पूजा ते झाली आणि आज साडे साडेबारा झाले पूजेला. तर छानपैकी अक्षय तृतीयाची पूजा झाली मस्तपैकी आणि खूप छान वाटायला लागलं आहे, कारण जे आपण आज आज साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो आणि जे आपण आज करेल तर ते कण म्हणजे अक्षय जास्तीत जास्त ते वाढत जाणार. तर तुम्ही आज जे काही देवाचं कराल, जे काही चांगले कर्म कराल, जे काही चांगलं काम कराल ते तुम्हाला आयुष्यभर जास्त वाढत जाणार, अक्षय होत जाणार, म्हणजे काय वाढत वाढत जाणार. तर त्यामुळे मस्तपैकी छान पूजा ते झाली आणि मस्तपैकी आज कुर्ता वेअर केला आहे आणि तो थोड्याच वेळात मेकअप करणार आहे. तर म्हणलं पहिला कोंब करावा, तोपर्यंत मी व्लॉग बघत होते. तर माझं एक फेवरेट यूट्यूबर आहे, सो ते तिचे व्लॉग तिचे व्लॉग बघते मी. तर मस्तपैकी तिचे व्लॉग बघत बघत आवरत आहे. तर तुम्ही हा चला हा व्लॉग असंच कंटिन्यू करा.
आणि खूप दिवसापासून चॅनलवर व्लॉग येत नाही आहेत, तर माझी तब्येत थोडी मध्ये खूप म्हणजे खूप डाऊन होती, त्यामुळे मी कसलेच व्लॉग काढत नव्हते. बट आता व्लॉग मी स्टार्ट करत आहे आणि येस, तर चला मी पहिल्यांदा पटपट आवरते आणि मग तुमच्याशी बोलते. तर मस्तपैकी आवरलं, एकदम सिम्पल आवरली आहे. हा कुर्ता आवडतो मी, हा फक्त एकदाच घातला होता कुर्ता, परत नंतर घातलंच नाही. पण आता तब्येत आता करेक्ट झाली, मग त्यामुळे त्या परफेक्ट बसतोय. माझा सिम्पल कुर्ता आहे. आणि आता वेदू मला घ्यायला येणार आहे, मग आता मी जाते खाली, पहिला थोडं काहीतरी खाते आणि मग आईकडे जाते. दार उघड मला, दार उघड. Thank you so much. Me vlog करते. हाय कर ना.
बंद कर.
तू हळू चालव गाडी. हे काय झालं? गुलाबी साडी लावते कारण माझं गुलाबी आहे ना थोडं. एक दिवसातून ब्लॉक करते मी. काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज.
घाबरले की मी. मनी माव, माझी माव, माझं लेकरू ग तू, किती हाईट झाली ग मोठी या ढंप्याची. ओ ग माझं माव, तू काय केलं म्हणले? तुला आंबा दिले की काल? मग इकडे बोल ना. म्हणजे वा, काय पडलं टुंग्य? शनपापडू, शनी पापडू, शनी पापडू.
सोड सोड रे.
का रे?
सोड रे वेदांत मामा. वेदांत मामा, तू लहान आहे का अजून?
ओय मावशी, इकडे बघ ना.
हा,
हे बघ.
अरे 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 अरे, बोल माऊ.
हे बघ ना.
असं हाय कर, हॅलो म्हणू.
आ- आता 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 तू कर.
हा, अयो, खूप भूक लागली. अरे
आई तिने नाश्ता केली नाही म्हणा अजून.
अरे
बघ की काहीच ना अजून पण.
आज मी खेळणार आहे, खेळणार आहे.
स्वरू स्वरू हाय कर, हॅलो कर, हाय कर, हाय कर लेकरू माझं. तर आम्ही जस्ट आता हॉटेलमध्ये नाश्त्याला थांबलो आहोत. तर मी जाणार आहे पुण्याला, तिला मुलगी झाली आहे. सो दीदीला मुलगी झाली आहे, तर मी तिला बघायला जात आहे. मध्ये माझी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मी तिला बघायला गेले नाही आणि पहिल्यांदा तिला बघायला जात आहे. सो खूप एक्सायटेड आहे बेबीला बघण्यासाठी. तर तुम्ही हा ब्लॉग असाच कंटिन्यू करा. हा आहे माझा भाऊ, माझा मोठा भाऊ.
मोठा नाही का छोटा?
समझ रहे हो?
हा आहे वेदांत मामा,
म्हातारी काय करते, वगैरे करते का नाही, मग जरा म्हातारी
आमचा ड्रायव्हर,
हाडाला जायचं, हाडा हाडा लागायला लागलं, काहीच नाही याच्यामध्ये.
बिन पगारी ड्रायव्हर.
बिन पगारी ड्रायव्हर.
बहुत ही बेइज्जती कर दी.
आमटीत गेलं बोट.
पण चटका दिला आणि सांग, माझी गोष्ट सांग, कसं चटका मिळाला.
कसं केला सरू? सरू कसं केला?
बॉटल पाण्याची
हा पाणी बॉटल. सर कसं बसलं चटका, कसं बाहेर केला?
तुकडे करून देऊ.
मस्त पैकी आता चहा. अद्रकवाला चहाच नाही आपण. ऐको चहा पी आजीबाई, चहा पी. आता आजीबाईच म्हणाले. अगं काल मला ओ आजोबा म्हण, ओ आजोबा म्हण. मी यांना मी काय तुला आजोबा दिसते का म्हणलं, ओ आजी म्हण परत.
मी नाही ऐकलं ना, हे आजीबाई ऐक ना मला सांगितलं.
हम्म, छान आहे चहा. मला वास आला पहिला, मला दे पहिला, मग ते तोंड लावून पिते. अरे सरू, तू तोंड लावून पितो. ग्लास करते बॉटल. तू तोंड लावून पी, तुलाच बॉटल. ड्रायव्हरचा काय तुम्ही मोबाईल घेतलाच नाही गाडी धडपडतात बघा. आणि हसायला लागला सर. तुला कोण शिकवतं एवढं बोलायचं? म्हणते श्रीकृष्ण आणि गणपती म्हण, असं म्हण. मी म्हणते सर तू एवढं कसं बोलतोस रे असं. मी तुला एवढं कोण शिकवत आहे असं म्हण. आणि ते असं म्हण. मी म्हणलं हे असं म्हणजे काय? ते कृष्ण काय घेते? किरीट. किरीट काय म्हणते तू? कृष्ण काय घेते? हा सुदर्शन. हे हा बघ असं म्हण, हे सुदर्शन चक्र म्हण. मग तेच असं. मी म्हणते तुला एवढं कोण कोण शिकवतं? गणपती शिकवते म्हण मला. आणि गणपती असं म्हणते गणपती. आता पाण्याने पोट भरवणार आहेस का?
मैदान खारच होतं ते. हो, चांगलं आहे. चांगलं आहे का?
काय करू?
ते कमोड काय?
आई, पळ.
हा तर नाही गरम, पण हा गरम चहा आहे.
नाही, चल स्वरू, चलो चलो, वाकून चल खाली.
चला.
मम्मा, मी काय घेतलंय तुझ्यासाठी? सरू, एल्सा दाखव कुठे आहे?
एल्सल दाखव का एल्सल दाखव.
एल्सा
थांब, एल्सल माया कर. हा, आई सर कसलं की माया कर एल्साची.
अगं कसं माया करतो सरू बहिणीला तुझ्या? अयो,
कसं लावून घेते ग?
पैकी पाठीमाग शेत आहे आणि आम्ही छानपैकी उसाचा रस पितोय.
हे ब्लॉग मध्ये तुम्ही असं
असं धरतात. असं बोलले ना,
बघू मला दे. चालू करायचा फोन, असं बोलायचं आणि मग नंतर अच्छा असं दाखवायचं.
असं धर. हा.
पण आता मी कसं दिसणार?
क्लिअरिटी.
मी दिसते का नाही तिथं? फायनली आम्ही आलो पुण्याला. स्वर, कुठं आलेत आपण?
सोलापूरला.
सोलापूरला? अरे पुण्याला आलोय.
सोलापूर.
आजीबाई थकली. तीन चार चार पाच तास लागले आपल्याला.
अगं आपण तिथं थांबलो ना खायला.
हम्म, पाच तास लागले.
दहा वाजता निघालतो आपण. दहा दहा ते अकरा बारा एक दोन तीन पाच तास लागले.
तीन वाजले.
दीदीमुळं.
हम्म, माझ्यामुळं कशाला.
चालू हळू चालू हळू.
इथं आलं की मला सगळं आठवत आहे, मी किती वेळा आम्ही इकडून येत जा करत होतो.
अजून पण चालू हळू चालू हळू. Vedant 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 Vedant
एक मिनिट असं वर कसं पकडते
Vedant हळू चालू वेदांत.
मावशी लगे वर पकडते.
सँडल घाल, सँडल घाल, चला घरी आलं जवळ.
आम्ही सारखं इथून ये जा, इथूनच हेच होतं ना रोड.
अजून परत शू आली. अरे शू ला.
विंडो हळू चालव गाडी, कळत नाही तुला.
बघ तू इथं पण किती फास्ट चालवतो गाडी,
चालू ते बाई तू. कधीच त्याला हळू चालव म्हणत नाही.
कारण तुम्ही सगळे माणसं नाही आहेत.
मग काय जनावरच काम आहे,
काय तू तर आहेस,
जनावरच काम
स्वराजला कसं हळू हळू येते.
बाकीच्यांचं माहित नाही
काय.
का.
हे पुढे बघाय.
आकाशवाणी एकदाच होती जर चालू गाडी.
ऐ लगे कसं तयारी करतोय बघ. काय तुझ्याकडं.
दीदीकडे आलो आणि आता आम्ही जात आहोत एफ सी रोडला शॉपिंग करायला. तुझंच घेणार आहे मी आता.
एफ सी रोड वरून शॉपिंग करून दमून आल्यावर चेहरा. <laughs> एवढं आम्ही फिरलो, एवढं फिरलो, एवढा घाम येतोय बापरे. पण शॉपिंग पण केली थोडी, मस्त कुर्तेच ते घेतलेत आईला.
नाही चालत.
आमच्या स्वागतसाठी हे सगळं डेकोरेशन केलेलं आहे. असं म्हणल्यावर आम्हाला शिव्या देतील आर्मीवाले.